नमस्कार मंडळी, तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कसबा विधानसभा मतदारसंघाचा नकाशा व पोलिंग स्टेशन किती आहेत व ते कोणते. हा आहे विधानसभा मतदारसंघ कसबाचा नकाशा व पोलिंग स्टेशन पुढीलप्रमाणे आहेत. 268 पोलिंग स्टेशन असणारा हा विधानसभा मतदारसंघ आहे. त्याचे पोलिंग स्टेशन पुढीलप्रमाणे: कसबा पेठ, शनिवार पेठ, नारायण पेठ, सदाशिव पेठ, बुधवार पेठ, कसबा पेठ, रास्ता पेठ, सदाशिव पेठ, नाना पेठ, बुधवार पेठ, गणेश पेठ, रविवार पेठ, शुक्रवार पेठ, दत्तवाडी, सदाशिव पेठ, शुक्रवार पेठ, महात्मा फुले पेठ, भवानी पेठ, नाना पेठ, महात्मा फुले पेठ, घोरपडे रोड, घोरपडे पेठ, गुरुवार पेठ.
असे 268 पोलिंग स्टेशन आहेत.
आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.